नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहे संदीप भाऊ धनगर यांच्याकडे आलेली नवीन गाडी. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये पूर्ण 65 शेळ्या गाभणी आहे आणि 15 शेळ्या ह्या खाली आहे. आपण बघू शकता गाभणी शेळ्या, त्यांची कास बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे आणि ह्या शेळ्या त्यांच्या गोठ्यावरती आपणास पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर आपण त्यांच्या गोठ्यावर जाऊ शकतो किंवा शनिवारी चाळीसगाव बाजारमध्ये ह्या शेळ्या आपणास पाहायला मिळतील. मित्रांनो, संदीप भाऊ यांच्याकडे पूर्ण गॅरंटीच्या शेळ्या मिळत असतात. आपण शेळी बघू शकता, ह्या शेळ्या पूर्ण गाभणी शेळ्या आहे. पूर्ण 65 शेळ्या गाभणी आहे आणि 15 शेळ्या ह्या दुभत्या आहे. मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी आपण बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या संदीप भाऊ धनगर यांच्याकडे मिळत असतात. ह्या पूर्ण शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आहे आणि काठीवाडी आहे. मित्रांनो, शेळ्यांची शिंगटी पगडी बघू शकता आपण, एक नंबर शेळ्या आहे. हे बघू शकता मित्रांनो, कास एक नंबर शेळी ही पण बघू शकता, नंबर 1 शेळी. या पूर्ण शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या शेळ्या या संदीप भाऊकडे मिळत असतात. नवीन कुणी असेल जर शेळी पालन करणार त्यांच्यासाठी ती मार्गदर्शनसुद्धा करत असतात. मित्रांनो, त्यांच्या शेळ्या ह्या एक नंबर क्वालिटीच्या असतात आणि कुणालाही ते असं फसवून धंदा करत नाही. पूर्ण गाभणी असेल तर गाभणी शेळ्या निघणार असं त्यांचा हे आहे. मित्रांनो, बघू शकता आपण शेळ्या नंबर 1 क्वालिटी असते आणि त्यांच्याकडे पूर्ण गॅरंटी घेतली जाते शेळीची. हे बघू शकता, या गाभणी शेळ्या आहे. मित्रांनो, शेळी बघू शकता, शेळ्यांची क्वालिटी ही अतिउत्तम आहे. हे बघू शकता, ही पण शेळी बघू शकता आपण. या गाभणी शेळ्या आहेत. एक नंबर क्वालिटीच्या गाभणी शेळ्या. संदीप धनगर यांच्याकडे नवीन गाडी आलेली आहे. मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असतील तर आपण आत्ताच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपण डिस्प्लेवरती त्यांचा नंबर दिलेलाच आहे. शेळ्यांची जात आणि क्वालिटी एक नंबर असते. पूर्ण जातीच्या शेळ्या आपणास त्यांच्याकडे मिळत असतात. बारीक पिलं, बोकड हे सुद्धा त्यांच्याकडे मिळत असतात. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या त्यांच्याकडे आहे. जर कोणाला घ्यायच्या असतील तर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि व्हिडिओ बघून आल्यास स्पेशल डिस्काउंटसुद्धा देणार आहे. तरी आपण कोणाला घ्यायचे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.